काय वाटतं? पण तुम्हाला खरं सांगू का, बाकी सोडून द्या, पण एकदा या परिसरात या. काय देखणा परिसर आहे, वेडे व्हाल तुम्ही, वेडे व्हाल. अक्षरशः इतका सुंदर परिसर आहे. मला असं वाटलं की अरे इथे इथे मी का आलो नाही? इतकी वर्ष मी महाराष्ट्रामध्ये राहतो, मी महाराष्ट्रामध्ये आहे, महाराष्ट्रामध्ये जन्मलो, मी हा परिसर कसा काय पाहिला नाही? हा परिसर तुम्ही पाहिला पाहिजे, नक्की पाहिला पाहिजे. तुम्हाला असं वाटेल की अरे एवढं सौंदर्य, एवढं देखणं पण माझ्या अवतीभोवती आहे, मला कुठे बाहेर जायची गरज पण नाही. लोक काय करतात माहिती आहे? सिंगापूरला गेलो, स्वित्झर्लंडला गेलो, दुबईला गेलो. दुबईत जाऊन ते काहीतरी मॅनिप्युलेशन केलेले सौंदर्य बघतात जे अनैसर्गिक आहे. क्वालालंपूर, मलेशियात जाऊन काहीतरी भलतंच काहीतरी बघतात, युरोपात जाऊन बघतात. मला कोणाला कमी लेखायचं नाही आहे, पण त्यापेक्षाही अधिक देखणे पण माझ्या कोकणात आहे. त्याचा आपण काय करतो? पर्यटन म्हणून काय करतो, इकॉनॉमी म्हणून काय करतो, अर्थकारण म्हणून काय करतो, विकास म्हणून काय करतो? या सगळ्याचा छान विचार करण्याची वेळ आत्ता आलेली आहे आणि तो विचार तुम्ही आणि मी केला पाहिजे. कदाचित राजकीय नेते हा विचार करणार नाहीत, त्यांची ती इच्छा पण नसेल, पण आपल्याला हा विचार त्यांना त्यांनी केला पाहिजे, यासाठी भाग पाडलं पाहिजे. बाकी तुम्हाला काय वाटतं?